हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम वेगळी आणि भन्नाट चवीची एक रेसिपी दाखवणार आहे. कदाचित ही रेसिपी तुम्ही यापूर्वी कधीच केली नसेल किंवा केलीही असेल पण करण्याची पद्धत वेगळी असेल. आज मी तुम्हाला अगदी गावरान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी शेंगदाणे घेतलेले आहेत. एक मूठभर शेंगदाणे असतील हे. आपल्याला हे थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचे आहेत. व्हिडिओ स्किप झाल्यामुळे शेंगदाणे भाजतानाचा व्हिडिओ माझ्याकडनं शूट झालेला नाही आहे. सगळ्यात आधी शेंगदाणे थोडे डाग पडेपर्यंत भाजून घेतले. त्यानंतरनं यामध्ये 3 लाल मिरच्या, त्याचबरोबर काही लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला, यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतरनं इथे माझ्याकडे लसणाची पात आहे, ही सहज मार्केटमध्ये उपलब्ध होते, भाजीवाल्यांकडे बऱ्याचदा मिळतेसुद्धा. तर बघा, इथे मी लसणाची पात घेतली, त्याचबरोबर शेंगदाणे, लाल मिरची आणि लसूण घेतलेला आहे. लाल मिरची नसेल तर हिरवी घेतली तरी चालेल. इथे शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत, त्यांची साल तडकली आहे. शेंगदाणे मी काढून घेतले. आता एक मिनिटभर मिरची आणि लसूण, त्याचबरोबर ही पातसुद्धा मी भाजून घेणार आहे. लसणाच्या पातीला खूप छान सुगंध असतो लसणाचा, त्यामुळे ही रेसिपी खूप रुचकर होणार आहे. बघा, इथे अशा पद्धतीने मी हे सगळे जिन्नस भाजून घेतले. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता, इथे मी संपूर्ण जिन्नस प्लेटमध्ये काढून घेतले आहेत अशा पद्धतीने. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ माझा थोडा जरी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करत जा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझं हे चॅनल नवीन आहे, त्यामुळे तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. जर प्लीज नवीन असाल सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील. आता इथे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची आणि लसणाची पात हे आपण छान असं ओबडधोबड वाटून घेतलेले, पाहू शकता अगदी या पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला हे राहिलेले शेंगदाणे घालून घ्यायचेत. शेंगदाणे तेलामध्ये भाजल्यामुळे आपली ही रेसिपी खूप छान लागणार आहे. बघा, शेंगदाणे घालून मी हे पुन्हा ओबडधोबड असं वाटून घेतलंय. खूप बारीक नाही करायचं आहे आपल्याला, असं दाणेदारच शेंगदाणेसुद्धा राहिले पाहिजे आणि पातसुद्धा मध्ये मध्ये थोडी मोठी राहिली पाहिजे. थोडक्यात काय, आपल्याला एकदम पेस्ट करायची नाही आहे. आता बघा, त्याच पॅनमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल घालून घेणार आहे. या रेसिपीला तेल जास्त लागत नाही, फक्त 2 चमचे तेल पुरेसं आहे. तर इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलं बघा.
आता तेल थोडं गरम झालं की यामध्ये लगेच मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ इथे घालून घ्यायचं आहे. बघा आता या तेलामध्ये हे मीठ जरा मिक्स करते, म्हणजे आपण जी चटणी करतोय ना त्याला हे मीठ छान असं लागलं जाईल. आता जी वाटून घेतलेली चटणी आहे ती आपण यामध्ये घालून घेऊया. करायला खूप जास्त सोपी आहे बघा, पण खायला खूप रुचकर लागते. आणि या पद्धतीने तुम्ही जर ही चटणी केली ना तर आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी नक्कीच कराल. ही चटणी तशी 8 दिवस आरामात टिकते, पण ही एवढी टेस्टी आहे की 8 दिवस टिकणारच नाही, लगेचच संपून टाकाल, इतकी चविष्ट होते. बघा अशा पद्धतीने 1 मिनिटभर आपल्याला ही चटणी भाजून घ्यायची आहे. छान अशी परतवून घेऊया. आपण सुरुवातीला सगळे जिन्नस भाजले होते त्यामुळे खूप वेळ लागणार नाहीये चटणी परतायला. ही चटणी खायची कशासोबत ते सुद्धा पुढे सांगते आणि पुढे एक रेसिपीसुद्धा तुम्हाला सांगते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा इथे मी अशा पद्धतीने ही चटणी एका बाऊलमध्ये काढून घेतली आहे. तुम्ही काचेच्या वाटीत किंवा मग स्टीलच्या वाटीत अगदी कशातही ही चटणी स्टोअर करून ठेवू शकता. एखाद्या बंद डब्यात ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. बघा मस्त अशी आपली ही चटणी तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावायला, मसाले भातासोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या पराठ्यांसोबत खाऊ शकता. इथे मी आज ही चटणी धपाट्यांसोबत खाणार आहे. धपाटे म्हणजेच आपली थालीपीठं. अगदी कशाचीही थालीपीठं असू द्या, त्याबरोबर ही चटणी रुचकरच लागणार. या थालीपीठांची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक देते, तुम्ही नक्कीच एकदा चेकआउट करा. बघा हे धपाटेसुद्धा खूप छान झाले होते, तुम्हाला नक्कीच आवडतील, त्यामुळे नक्कीच ही सुद्धा रेसिपी पहा. माझ्या जुन्या चॅनलवरती असंख्य अशा रेसिपीज आहेत नाश्त्यांच्या, त्याचबरोबर टिफिनसाठी काय करता येईल अशा आणि सणासुदीला काय काय करता येईल अशासुद्धा बऱ्याच रेसिपीज आहेत. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.